आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा करतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात आपण लक्ष्मीची पूजा करतो. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत केले जाते आणि विशेष पूजा देखील केली जाते. आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून या महिन्यामध्ये चार गुरुवार आले आहेत आणि पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे. असे म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची जो कोणी पूजा करेल त्याच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि त्याचे घर नेहमी धनधान्याने भरलेले असते आणि संसारातसुद्धा नेहमी सुखसमाधान राहते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. तर आज मी इथे महालक्ष्मी देवीची साधी सोपी पूजा कशी करायची ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपल्याला पहाटे उठून स्नान वगैरे करून घ्यायचं आहे, घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे, अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्व किंवा पश्चिम दिशेला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही देवाऱ्याजवळ पूजेची मांडणी करा, तिथे जर जागा नसेल तर कोणत्याही पूर्व किंवा पश्चिम दिशेला पूजेची मांडणी करा. जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे ती जागा पहिल्यांदा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला असं एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर तांब्याचा हा कलश नसेल तर तुम्ही साधा स्टीलचा तांब्या घेतला तरीसुद्धा चालू शकतं. आता त्याच्यावरती मी ते स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर आता इथे मी कलशासाठी एक छानसं असं वस्त्र बनवणार आहे. तर आता हा घरातलाच माझ्याकडचा ब्लाऊज पीस आहे, साडीतलाच हा पीस आहे, त्याचा आपण एक छानशी अशी देवीला साडी अशी बनवून घेऊयात. तर आपण साडीच्या निर्या जशा करतो तशाच इथे आता ब्लाऊज पीसच्या आपल्याला निर्या करून घ्यायच्या आहेत. हल्ली बाजारामध्ये आता रेडीमेड असं देवीचे वस्त्रसुद्धा मिळते, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. पण घरच्या घरी तुम्ही असं प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या ब्लाऊज पीसची अशी जर साडी करून जर देवीला कलशाला घातली तर ती अजून छान दिसेल. म्हणून मी शक्यतो घरच्या घरीच आता बनवण्याचा प्रयत्न करते आहे. महालक्ष्मींची अनेक नावे आहेत, अनेक रूपंसुद्धा आहेत. माता पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मी ओळखली जाते. आणि फक्त महाराष्ट्रातच नाही तर अनेक भागांमध्ये या महालक्ष्मीची पूजा केली जाते. परंतु वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने महालक्ष्मीची पूजा केली जाते. आणि ही पूजा करताना महालक्ष्मीवरती श्रद्धा ठेवायची, मन आपलं शुद्ध ठेवायचं आणि मग ही पूजा करायची, तर आपल्याला निश्चितच त्याची फलप्राप्ती होते. आता तांब्याला सुद्धा छान प्रकारे आता मी साडी नेसवली आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला इथे पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एखादा लाल ब्लाऊज पीस टाकायचा आहे किंवा कोणतंही लाल एखादं वस्त्र टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आता तांदूळ किंवा गव्हाची अशी रास करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. तुम्ही इथं तांदळाचं स्वस्तिकसुद्धा काढू शकता आणि त्याच्यावरती सुद्धा असा कलश ठेवू शकता.
आणि आपल्याकडे जे कोणते दागिने असतील ते आपल्याला इथे आता या कलशाला घालायचे आहेत. तुम्ही तुमच्याकडचे सोन्याचे दागिनेसुद्धा इथे वापरू शकता. आणि देवीला आपण जितकं छान असं सजवू तितकं आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. आणि जरी आपल्याला असं काही जमलं नाही तरी आपण साधेपणाने सुद्धा ही पूजा केली तरीसुद्धा देवी आपल्याला तितकीच प्रसन्न होते. या तांब्यामध्ये आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. निदान अर्धा तांब्या तरी आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये दुर्वा आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि एक सुपारी टाकायची आहे. आता या तांब्यावरती आपल्याला नारळाची डहाळी ठेवायची आहे आणि ती नसेल तर विड्याची पाच पाने ठेवायची आहेत किंवा तुम्ही वेगवेगळ्या झाडांची अशी पाच पानेसुद्धा ठेवू शकता. म्हणजे पेरूची, जांभळाची, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती पाने तुम्ही इथे ठेवू शकता. आणि हो, या तांब्यामध्ये आपल्याला एक फूलसुद्धा वाहायचं आहे. तर आता त्याच्यावरती आता मी नारळ ठेवून घेतलेला आहे आणि इथे आता माझ्याकडे देवीचा एक मुखवटा आहे, तर तो आता मी इथे नारळाचा बांधून घेत आहे. तुमच्याकडे देवीचा मुखवटा नसेल तरीसुद्धा चालू शकतं. तुम्ही नारळालाच हळदी कुंकू लावून त्याची पूजा करू शकता. पण माझ्याकडे इथे महालक्ष्मीचा मुखवटा आहे, त्याच्यामुळे मी आता तो इथे वापरणार आहे. तर आता मुखवट्याला आपण सोन्याची नथ घालूयात. आता इथे जागा नसल्यामुळे मी बाजूला दुसरा एक पाट घेतलेला आहे. माझ्याकडे महालक्ष्मी देवीची आणि कुबेराची फोटो फ्रेम आहे, ती आता मी इथे पूजेमध्ये ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर अशी फोटो फ्रेम नसली तरी काहीच हरकत नाही. आता यासमोर आपण विड्याची पाच पाने ठेवून घेऊयात. आणि जर तुमच्याकडे महालक्ष्मीची देवाऱ्यातली मूर्ती असेल तीसुद्धा तुम्ही घेतली तरीसुद्धा चालू शकतं. आता या पाच आपल्याला विड्याच्या पानांवरती आपल्याला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, एक हळकुंड ठेवायचं आहे, खारीक ठेवायची आहे, बदाम ठेवायचा आहे आणि एक सुपारी ठेवायची आहे आणि त्याला अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्यांच्या पानांवरती खोबऱ्याची वाटी, हळकुंड, बदाम, सुपारी आणि खारीक जरी ठेवून घेतलं आणि त्याला अक्षता हळदी कुंकू वाहिल्या तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर आता मी इथे देवीची ओटी भरणार आहे. त्यासाठी मी ब्लाऊज पीसची अशी खणाची छानपैकी घडी घातलेली आहे. याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ओटीसाठी आपल्याला ब्लाऊज पीस, नारळ, खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड हे सर्व लागणार आहे आणि तांदूळ लागणार आहेत. त्यानंतर आता माझ्याकडे ते श्रीयंत्र आहे, ते सुद्धा आता मी ते पूजेमध्ये ठेवणार आहे. श्रीयंत्र मी घासून पुसून स्वच्छ केलेलं आहे. तर त्याआधी आपल्याला खाली तांदळाची रास करून ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. तर श्रीयंत्र हे ठेवताना नेहमी त्याची संपूर्ण टोकं ही आपल्या दिशेला आली पाहिजेत अशा पद्धतीनेच ते ठेवायचं आहे. तर आता साईडला आपण फळे ठेवूया. तुमच्याकडे जी अवेलेबल असतील ती फळं तुम्ही पाच फळं ठेवू शकता. त्यानंतर आता मी देवीला इथे हळदी कुंकू लावत आहे.
आणि आपल्याकडे जी फुलं असतील, गजरा असेल, वेणी असेल ती सुद्धा आता आपण देवीला अशी वाहून घ्यायची आहे. सकाळी लवकर देवीची पूजा केल्यानंतर दिवसभर उपवास करायचा असतो. शक्यतो दूध आणि फळं इतकंच फक्त आपण उपवासाला घेऊ शकतो आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून आरती करूनच मगच जेवण करायचं असतं. एखाद्या गुरुवारी समजा काही अडचण आली तर अशा वेळेस आपण फक्त आपल्या इच्छा असेल तर फक्त उपवास आपण करू शकतो आणि पूजा आरती कोणाकडून सुद्धा आपण घरातल्या व्यक्तींकडून करून घेऊ शकतो. देवीला नैवेद्य म्हणून दर गुरुवारी वेगवेगळा काहीतरी छान असं गोडाचा पदार्थ आपण करून नैवेद्य दाखवायचा. गाईसाठी सुद्धा वेगळा नैवेद्य काढून ठेवायचा आणि आवर्जून जर जवळपास गाय असेल तर आवर्जून गाईला सुद्धा तो नैवेद्य दाखवून यायचा. आणि महालक्ष्मी देवी व्रताचं एक पुस्तक मिळतं, ते सुद्धा पुस्तक आपण आवर्जून विकत आणायचं. त्यामध्ये सर्व माहिती दिलेलीच असते. त्या पुस्तकाची सुद्धा आपण पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं, अक्षता व्हायच्या, पूजा करायची आणि त्यानंतर आपण ते पुस्तक वाचायला घ्यायचं. आणि या पुस्तकामध्ये देवीची कथा दिलेली आहे, ती कथासुद्धा वाचायची, आरती करायची. आणि हे जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा घरातल्या सर्वांनी तिथे उपस्थित राहायचं किंवा शेजाऱ्यांनासुद्धा आपण बोलवायचं, कारण महालक्ष्मीची कथा वाचणं जितकं पुण्याचं काम आहे तितकीच कथा ऐकणं, कानावरती पडणं हे सुद्धा तितकंच पुण्याचं काम आहे. त्यामुळे पूजा करताना तुम्ही शेजाऱ्यांना वगैरे आवर्जून बोलवा. आता इथे श्रीयंत्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केल्याने सुद्धा आपल्याला देवी प्रसन्न होते, त्याच्यामुळे आवर्जून तुम्ही असं श्रीयंत्र देवाऱ्यामध्ये ठेवलं पाहिजे. आता सर्व पूजा व्यवस्थित मांडून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हळदी कुंकू लावून, अक्षता वाहून, फुले ठेवून देवीला नमस्कार करायचा आहे. देवीची मनोभावे पूजा करायची आहे. आणि आपण हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत का करतो यासाठी मनोमन देवी संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे म्हणून देवीकडे याचना करायची आहे आणि देवीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रण द्यायचं आहे. या दिवशी आपण मनोभावे व्रत करून अशी पूजा केल्यानंतर कोणत्या ना कोणत्या रूपात देवी आपल्याला नक्की दर्शन देते. तर देवीला आवडणारं मी कमळाचं असं फूल इथे रांगोळीच्या स्वरूपात काढलेलं आहे. छानपैकी आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. आता आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर यात तांब्यातील जे डहाळे आहेत किंवा विड्याची पानं आहेत तर ती निरनिराळ्या पाच ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी नदी, विहिरी, तलाव किंवा काही नसेल जवळपास तर तुळशी वृंदावनात ते पाणी टाकायचं आणि त्यानंतर मग पूजा केलेल्या ठिकाणी हळदी कुंकू व्हायचं आणि महालक्ष्मी देवीला नमस्कार करायचा. आता त्यानंतर कथा वाचण्यापूर्वी कापूर आरती करत करत आपल्याला देवीचा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री क्लूम ओम धनद धनं देहि माम, ओम धनदाय नमस्तुभ्य निधिपद्माधिपाय च भवतु त्वप्रसादान्मे धनधान्यादि संपदम. आणि त्यानंतर आपल्याला देवी व्रताच्या कथेला सुरुवात करायची आहे. आणि शक्यतो देवीची कथा वाचताना उठायचं नसतं, पण काही अडचणच असल्यास तुम्ही तसं देवीची माफी मागून उठू शकता. तर आता ही कथा माझी पूर्ण वाचून झालेली आहे. आता कथा वाचून झाल्यानंतर देवीची आरती करायची आहे, सर्वांना प्रसाद द्यायचा आहे आणि देवीला तुम्ही साखरेचा, खडी साखरेचा, दुधाचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवीची पुन्हा एकदा आपण आरती म्हणून पूजा करायची आहे, एखादा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण उपवास करायचा आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताची आपल्याला सांगता करायची आहे, म्हणजे उद्यापन करायचं आहे. त्यासाठी सात कुमारिका किंवा सात सवासना स्त्रियांना बोलवायचं आहे. त्यांना हळदी कुंकू, फळं द्यायची आहेत, एखादं वाण त्यांना द्यायचं आहे, त्यांना पोटभर जेवू घालायचं आहे आणि या व्रताची सुद्धा त्यांना पुस्तके वाटायची आहेत. कारण त्यांच्याच रूपाने लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, आपल्या घरात भोजन करते, त्याच्यामुळे त्यांचं आदरातिथ्य नक्की तुम्ही करायचं आहे. तर आज मी दाखवल्याप्रमाणे साध्या सोप्या पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी देवीची पूजा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.